नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचे T V six Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेबद्दल आणखीन एक खुशखबर समोर आलेली आहे. बघा, सरकारने लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी दिलेली आहे. सरकारने याबद्दल एक मोठा निर्णय घेतला आहे. तरी ती आनंदाची बातमी काय आहे आणि सरकारने कोणता निर्णय घेतला आहे ही सर्व माहिती आपण बघणार आहोत. तरी सर्व माता भगिनींना विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा कळेल की सरकारने लाडक्या बहिणींसाठी कोणती आनंदाची बातमी दिलेली आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत की लाडक्या बहीण योजनेचे तीन हजार आले की नाही ते आपण घरबसल्या दोन मिनिटात कसं चेक करायचं आहे ते पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी सर्वांनी व्हिडिओला लगेच लाईक करायचं आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर चला, वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, संपूर्ण माहिती बघण्यासाठी आपण इथे आलेलो आहे. ते जी पण आपण माहिती बघतो ती प्रूफसहित बघतो. तर बघा, ही बातमी आहे. ह्या बातमीसाठी आता आता संपूर्ण आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुमच्या काही समस्या असतील माता भगिनींच्या तर तुम्ही आम्हाला कमेंट करून विचारू शकता. त्या शंकेचं निराकरण करण्याची पूर्ण जबाबदारी आमची, तुम्हाला रिप्लाय देणं आमचं कर्तव्य आहे. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, सरकारने घेतला मोठा निर्णय. तर बघा, आता लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे आणि सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. आणि आता तो मोठा निर्णय कोणता आणि महिलांसाठी कोणती खुशखबर आहे ती संपूर्ण सविस्तर माहिती बघूया. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत सरकारने दुसऱ्या टप्प्यात महिलांच्या खात्यात पैसे पाठवायला सुरुवात केली आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सरकारने दुसऱ्या टप्प्यातील महिलांच्या खात्यामध्ये पैसे पाठवायला आता सुरुवात केली आहे. त्यामुळे ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत त्या महिलांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर बघा, ज्या महिलांचे अर्ज यामागे नामंजूर झाले होते आणि आता ते अर्ज मंजूर झाले आहेत. आता ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत त्या महिलांच्या खात्यात आता पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. यासह आता लाडक्या बहिणींसाठी सरकारने आणखीन एक मोठा निर्णय घेतला आहे. या निर्णयाने सरकारला मोठा दिलासा मिळाला आहे. तर बघा, आता सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे आणि या निर्णयाने आता लाडक्या बहिणींसाठी एक मोठा दिलासादायक निर्णय ठरलेला आहे. आता तो निर्णय कोणता तो बघूया. तर बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या टप्प्याचा कार्यक्रम शनिवारी नागपूरच्या रेशीमबाग मैदानावर पार पडला. तर बघा, आपला जो दुसऱ्या टप्प्याचं वितरण झालं, या वितरणासाठी त्यांनी नागपूर हे ठिकाण निवडलं आणि तो निवडणूक तिथे हा सोहळा पार पडला रेशीमबाग मैदानावर. आणि या योजनेच्या माध्यमातून सरकारने इथे एक मोठा निर्णय घेतला आहे. या कार्यक्रमाला स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची उपस्थिती होती. तर बघा, आता हे जो कार्यक्रम झाला नागपूरमध्ये रेशीमबागमध्ये, या कार्यक्रमाला स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते. दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे सुद्धा उपस्थित होते. या कार्यक्रमानंतर महिलांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. तर बघा, या कार्यक्रमानंतर ज्या महिला राहिल्या होत्या त्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. त्यामुळे ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत त्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. तर बघा, आता यामुळे काय होणार आहे, ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत, ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत त्यांच्या खात्यामध्ये आता पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. दुसऱ्या टप्प्याच्या शुभारंभानंतर सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. तर बघा, जेव्हा हा वितरण सोहळा पार पडला त्यानंतर या शुभ कार्यानंतर सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत ज्या महिलांचे अर्ज बाद झाले आहेत त्या महिलांना पुन्हा सप्टेंबर महिन्यात अर्ज करण्याची संधी मिळणार आहे. तर बघा, ज्या महिलांनी अजूनसुद्धा अर्ज केलेले नव्हते किंवा ज्या महिलांचे अर्ज बाद झाले होते त्यांसाठी मुख्यमंत्र्यांनी स्वतः एक मोठा निर्णय घेतला आहे, आनंदाची बातमी दिली आहे. आता ती आनंदाची बातमी काय आहे तर बघा, ज्या महिलांनी ज्या महिलांचे अर्ज नामंजूर झाले होते आता त्या महिला सप्टेंबर महिन्यातसुद्धा त्यांना अर्ज करण्याची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळे ज्या महिलांना अजूनही या योजनेचा लाभ घेता आला नाही त्या महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर बघा, अजूनसुद्धा ज्या महिलांना या योजनेचा लाभ घेतला आलेला नाही नव्हता, आता ज्यांना तीन हजार रुपये पहिले मिळाले नव्हते, आता दुसऱ्या टप्प्यात त्या बाद झाल्या होत्या, त्या महिलांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, महिलांनो, जर तुम्हाला तीन हजार रुपये याआधी भेटले आहे का नाही ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या काही समस्या असतील त्यासुद्धा आम्हाला कमेंट करून विचारू शकता. त्या शंकेचं निराकरण पूर्णपणे आम्ही करतो. तर त्यानंतर बघा, आता बावन्न लाख महिलांना मिळणार लाभ. तर बघा, या योजनेत किती महिलांना लाभ मिळणार आहे? बावन्न लाख महिलांना लाभ मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेत या महिन्यात अर्ज करणाऱ्या तब्बल बावन्न लाख महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट अशा दोन महिन्यांसाठीचे एकूण तीन हजार रुपये पाठवले जाणार असल्याची माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. तर बघा, ladki bahin जी योजना आहे या महिन्यात अर्ज करणारे तब्बल बावन्न लाख महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट अशा दोन महिन्यांसाठीचे एकूण तीन हजार रुपये पाठवले जाणार असल्याची माहिती स्वतः जे आपल्या महिला आणि बालविकास मंत्री आहे आदिती तटकरे यांनी स्वतः ही माहिती प्रसारमाध्यमांशी बोलताना दिलेली आहे. ज्या महिलांचे अर्ज हे ऑगस्ट महिन्यात मंजूर झाले आहेत त्या महिलांच्या खात्यात सरकारने पैसे पाठवायला सुरुवात केल्याची माहिती समोर आलेली आहे. तर बघा, ज्या महिलांचे अर्ज हे ऑगस्ट महिन्यात मंजूर झाले आहेत, ज्या महिलांनी ऑगस्टमध्ये अर्ज केलेले आहेत त्या ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत त्या महिलांच्या खात्यामध्ये आता सरकारने पैसे पाठवायला सुरुवात केलेली आहे अशी माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे अर्ज मंजूर झालेल्या महिलांना आताच खाते तपासायला सुरुवात करायची. तर बघा, आता ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत त्यांना मोबाईलवर message आला असेल की तुमचा अर्ज मंजूर झाला आहे. आता त्या महिलांना काय करायचे, सतर्क करायचं आहे आणि तुमचे खाते तपासायचे आहे. जर अजूनही तुमच्या खात्यात पैसे जमा झाले नसतील तर येत्या दोन ते तीन दिवसात जमा होण्याची शक्यता आहे. तर बघा, जर तुमच्या तुम्हाला मेसेजसुद्धा आला आणि आता तुम्हाला वाटेल की आता पैसे कधी मिळणार आहे, तर येत्या दोन ते तीन दिवसात तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. आणि आता तुम्हाला पैसे चेक कसे करायचे, तुमच्या खात्यामध्ये आले का नाही ते दोन मिनिटात आपण कसे चेक करू शकतो. गर्दीत न जाता, बँकेत न जाता, घरी बसल्या दोन मिनिटात ते पैसे कसे चेक करायचे ते आता आपण बघूया. तर बघा, तीन हजार रुपये मिळाले की नाही दोन मिनिटात चेक करता येणार आहे मित्रांनो, फक्त दोन मिनिटात. तर बघा ते कसं करायचं आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे, क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. क्रोम ब्राउझरवर गेल्यावर काय करायचं आहे, या योजनेची अधिकृत वेबसाईट उघडायची आहे. तुमच्यासमोर होम पेज ओपन होईल. तर बघा, आपल्याला या लाडकी बहीण योजनेची अधिकृत वेबसाईटवर जायचं आहे, तिथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर वेबसाईटच्या होम पेजच्या मेनू बारवर अर्ज लॉग इन बटनावर क्लिक करायचं. तर बघा, आपण सर्व माहिती वेबसाईटच्या होम पेजवर गेल्यानंतर मेनू बारवर जायचं आहे आणि अर्जदार लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर अर्जदाराच्या लॉग इनवर क्लिक केल्यावर लॉग इन पेज उघडेल. तर बघा, अर्जदाराच्या लॉग इनवर क्लिक केल्यानंतर काय होईल, लॉग इन पेज उघडणार आहे. अशा प्रकारे आपण खाली बघू शकता. ही जी माहिती देत आहे मित्रांनो, ही इथे आपण खाली बघू शकता, इथे मी तुम्हाला स्क्रीनशॉट दिलेला आहे. त्यानंतर काय होईल, त्यात आपला काय करायचं आहे, मोबाईल नंबर, पासवर्ड आणि कॅप्चा टाकायचा आहे. त्यामध्ये काय टाकायचं, आपला जो इथे तुम्ही जो मोबाईल नंबर टाकेला होता तुम्ही फॉर्म भरताना तो मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर पासवर्ड टाकायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक कॅप्चा येईल, तो कॅप्चा टाकायचा आहे. ही संपूर्ण माहिती क्लिअरपणे टाकायचा आहे. कॅप्चा सर्वात महत्त्वाचा, करेक्ट टाकायचा आहे. जर तुम्ही कॅप्चा चुकीचा टाकला तर तो इथं एरर दाखवेल. त्यानंतर काय करायचं आहे, आता तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल. आता तुमच्यासमोर काय होईल, एक नवीन पेज ओपन होईल. त्यानंतर आता बटनावर क्लिक केल्यावर तुम्हाला स्टेटस दिसेल. तर बघा, ही संपूर्ण माहिती टाकल्यानंतर तुम्हाला काय होईल, तुमचं स्टेटस दिसेल. त्या स्टेटस असं खाली दिसले, खाली तुम्हाला स्क्रीनशॉट दिलेला आहे. अशा प्रकारे तुम्हाला काय स्टेटस दिसेल. त्यानंतर यामध्ये तुम्ही आय बटनावर क्लिक करून अर्जदाराची सर्व माहिती पाहू शकता. जर बघा, ही सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला आय बटनावर क्लिक करायचं आहे इथे खाली दिलेल्याप्रमाणे. त्यानंतर तुम्हाला अर्जदाराची संपूर्ण माहिती इथे स्क्रीनवर दिसेल. अशा प्रकारे तुम्हाला ही माहिती मिळणार आहे. अशा प्रकारे तुम्ही अधिकृत वेबसाईटवर स्थिती पाहू शकता आणि घरबसल्या तुम्ही तुम्हाला पैसे मिळाले की नाही तीन हजार रुपये ते तुम्ही घरबसल्या चेक करू शकता. तर अशी सर्व माहिती होती मित्रांनो. जर तुम्हाला इथे वेबसाईटवर जाऊन अवघड वाटत असेल तर तुम्ही काय करू शकता, आपलं जे नारी शक्ती दूत ॲप आहे हे प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर अशी सर्वच माहिती इथे टाकायची आहे आणि तिथेसुद्धा तुम्ही स्टेटस चेक करू शकता. तर ही संपूर्ण माहिती महत्त्वाची माहिती होती, ती तुम्हाला मी सांगितली आहे. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायलासुद्धा विसरू नका आणि ही माहिती जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही आनंदाची बातमी माहिती होईल. आणि असेच नवीन नवीन लाडक्या बहिणींसाठी अपडेट पाहिजे असतील तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की घ्यायचं आहे. आणि धन्यवाद. जय महाराष्ट्र. असेच भेटू पुढच्या नवीन लाडक्या बहिणीच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.